आज या ठिकाणी आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यासाठी याच्यासाठी आलो की 21 डिसेंबर 2019 रोजी अधिसंख्य पदाचं शासन निर्णय काढलेला 11 महिन्याकरता त्यांनी नियुक्ती केलेली आहे. ही चुकीची आहे, कारण 5/7/2017 रोजी सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिला होता बैरा केसमध्ये, त्या केसमध्ये पूर्वलक्षीप्रमाणे कोणती कारवाई करण्यात येऊ नये असं स्पष्ट निर्देश दिले असताना सुद्धा महाराष्ट्र शासनाने सर्वांना ज्यांचं इन्व्हाइट झालं, परंतु त्यांना इतर मागास किंवा विशेष मागास प्रवर्गामध्ये ज्यांची कन्व्हर्ट केलेलं आहे, ज्यांनी व्हॅलिडिटी सादर केलेली आहे, अशा सर्व लोकांना त्यांनी अधिसंख्य पदावर नियुक्ती केली 11 महिन्याची. ही अन्यायकारक आहे, ही रद्द करण्यात यावी. महाराष्ट्र शासनाने 21 डिसेंबर 2019चा शासन निर्णय रद्द करावा, याकरता आम्ही आज या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत.
निवेदन परत पाठवून द्या मला.
हो.
बंद करू बेटा, बंद करू.
बंद करा.
नाही, आचारसंहिता असल्यामुळे.